नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आपण आलो आहोत खोपोलीमध्ये अग्निशामक केंद्राच्या इथे आपण आलेलो आहोत आणि एक धक्कादायक प्रकार इथे आपल्याला निदर्शनास आलेला आहे. ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती एक अतिशय दुरावस्थेमध्ये एका आडगळीच्या खोलीमध्ये आपल्याला ठेवलेली पाहायला मिळते.
मी अंकुश हाडप, संभाजी ब्रिगेड कोकण प्रदेशाध्यक्ष. प्रथम आज जिजाऊ स्मृती दिन आहे, त्यानिमित्त त्यांना मानवंदना करतो. आज कसं आहे, मध्ये लाजीरवाणी गोष्ट आहे. आज ह्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे महाराजांचं स्मारक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं खोपोली शिलफाटा येथे, ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर नंबर 1ला आहे. त्याच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आणि भवानी मातेचा, हे दोन पुतळे होते. तर नगरपालिकेने ते पुतळे हटवून ते अशा ठिकाणी ते ठेवले आहेत की आता तुम्ही पाहालच इथे समोर अशी अडगळ आहे की तिथं गॅस टाकी आहे, शौचालय आहे. तर हे प्रशासनाने एवढं घाणेरडं काम केलेलं आहे. माझं तर प्रशासनाला आव्हान आहे की जर ह्या महाराजांच्या प्रतिमेचं चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या ठिकाणी विसर्जन केलं नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेड आणि आमच्या समसंघटना तीव्र आंदोलन छेडू. अद्यापही शिवप्रेमींना माहिती नव्हतं की बाबा तिथली जी प्रतिमा आहे ती प्रशासनाने ती प्रतिमा काय केले काय नाही, परंतु त्याचा शोध आम्ही घेतला आहे. आणि आज मी बेधडक दैनिक बेधडक महाराष्ट्र यांच्या माध्यमातून मी जनतेला दाखवू इच्छितोय की बाबा ती प्रतिमा कुठल्या अवस्थेमध्ये आणि कशी आहे,
चला आपण बघूया
कुठल्या पद्धतीने ठेवले ती प्रत्यक्षात
तर हे खोपोली नगर परिषद अग्निशमन केंद्र आणि इथे असलेली महाराजांची मूर्ती बघूया आपण. इथे आजूबाजूला पूर्ण फिरते टॉयलेट जे आहेत, शौचालय आहेत आणि त्याच्याच बाजूला असलेल्या एका आडगळीच्या खोलीमध्ये ही आदरणीय महाराजांची मूर्ती.
इथे समोर गॅस टाकी, गॅसची टाकी आहे. इथे आडगळाची खोली आहे गॅस टाकीची. याच्यामध्ये आतमध्ये पहा कशा पद्धतीने महाराजांचं हे ठेवलेलं आहे, प्रतिमा ठेवली आहे. एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे.
अतिशय धक्कादायक प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतो खोपोलीमध्ये.
तर आता तुमची काय पुढची काय मागणी आहे म्हणजे?
आमची मागणी एकच आहे प्रशासनाला की हे जे आता महाराजांची प्रतिमा आहे, महाराजांचा पुतळा आहे, याचं पुन्हा सुशोभीकरण करावं आणि खोपोलीमध्ये चांगल्या ठिकाणी व्यवस्थित बसवावं, जेणेकरून आमचं आराध्य दैवत आहे, आमच्या भावना कुठं दुखावला नाही पाहिजेत.
त्यावेळेचे जे अधिकारी होते त्यांच्याकडनं हा हलगर्जीपणा झालेला आहे का?
माफी मागायच्या तर लायकीचेच नाही आहेत. जे अधिकारी ज्यांच्याकडून घडले ना ते माफी मागायच्या लायकीचे पण नाही आहेत. आलं का लक्षात? आम्ही आमच्या याच्यामध्ये जर भेटले, मी तर स्पष्ट बोलतो, रोखठोक बोलणारा माणूस आहे, संभाजी ब्रिगेडचा माणूस आहे, कचाट्यात जर भेटले ना तर त्यांनी दांडकाने हाणू आम्ही, एवढी पण तयारी आहे. का तर आम्ही आमच्या इथं बसलेले आहेत महाराज आणि अशा अवस्थेत आम्ही महाराजांना पाहतोय. जर व्यवस्थित यांचं हे केलं नाही तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल आणि संभाजी ब्रिगेडच्या मागे संघटना, सर्व संघटना आणि शिवप्रेमी सर्व आहेत.
तीव्र आंदोलन केलेले.
जय जिजाऊ, जय शिवराय.